kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचे मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव चव्हाण बंधू यांचे SS builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, 8459888481.
जाधव गुरुजी, मी तुमचं पदोपदी आभार व्यक्त करतो. तुमचं मार्गदर्शन संजय दादांना सुद्धा मिळणं आवश्यक आहे असं म्हणतो, कारण पलीकडच्या उमेदवाराला त्याचीच अडचण झाली आणि म्हणूनच आज घोटाळा व्हायला मला हरकत नाही. गुरुजी आम्हाला नेहमी बाबा सांगतायत की शेतात जावं म्हणजे शेताला काय पाहिजे ते कळते. आणि गुरुजींचा आदेश म्हणून आम्ही सुद्धा दर महिन्याला, दर प्रत्येक वेळेला कुठेतरी कुठेतरी उद्घाटन असू दे, काहीतरी असू दे, अगदी काहीच नसलं तर मैताच्या निमित्तानं तर त्या गावाला जातोय. त्यामुळे कधी कधी मला वाटायचं मी मैताचा आमदार आहे काय मला कळत नाही, पण मैताचा आमदार असतो त्या गावात जातोय, तिथं जातोय, तिथल्या लोकांना भेटतोय आणि त्या भेटल्यामुळे लोकांची गाठभेट होते. आजचे खासदार आज लोकांच्या मध्ये निघालेत, ह्या सुगीसनं त्या सुगीला निघालेत. त्यामुळे मधल्या टप्प्यात कुठं होताच म्हणूनच लोक विचारलेत. निवडणुकीचा प्रचार करायची गरज नाही, एवढं प्रचंड अशा पद्धतीचा जो काही वातावरण तयार झालंय त्याच्या पाठीमागे शेतात गेलाच नाही तर शेताचं दुःख आणि सुख काय करणार. निवडून दिलेल्या माणसानं ज्या पद्धतीनं ज्या पार्टीतनं निवडून आलाय त्यांचा सुद्धा विश्वासघात केला. ज्या लोकांनी उत्स्फूर्तपणाने काम करून तुम्हाला मतदान दिलं, नरेंद्र मोदींच्या लाटेमध्ये तुम्ही निवडून आलात, परंतु आता मात्र जगातली कुठलीही लाट आली तरी तुमच्यासाठी काहीच होऊ शकत नाही अशी परिस्थिती तयार झाली. या सगळ्याचं कारण जर काय असेल तर तुमचं केवळ आणि केवळ अपयश. मी संसदरत्न, मी अमुक, मी तमुक ह्याच्यापेक्षा सुद्धा लोकांच्यात जा, लोकांच्यात बसा, लोकांच्यातले प्रश्न मिटवा आणि खऱ्या अर्थानं लोकांच्या संसद रत्न होण्यापेक्षा लोकांच्या मनातले रत्न व्हा तरच तुम्ही यशस्वी व्हाल. या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण बघतोय महाडिक वर्सेस kolhapur अशी ही निवडणूक आहे म्हणायला काय हरकत नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, मुद्दा अधोरेखित करा, पलीकडचा उमेदवार कुठल्या पक्षाचा याच्यापेक्षा सुद्धा महाडिक वर्सेस kolhapur असं या निवडणुकीला स्वरूप आलंय. आणि kolhapur जनता, जिल्ह्याची जनता एकदा पेटून उठल्यानंतर भल्या भल्यांना ज्या पद्धतीने घरात बसवते तशाच पद्धतीने या पलीकडच्या उमेदवाराला सुद्धा घरात बसवण्यासाठी ते निघाले. पलीकडच्या बोलतात तारळे नावाचं गाव आहे, राजकीय दृष्ट्या अत्यंत जागृत असणारं गाव आहे. 12 कोटीचा काय 17 कोटीचा विकास आराखडा केला असं ते म्हणतायत. माझी जाहीरपणाने त्यांना विनंती आहे की 12 कोटीचं राहू दे, 12 लाखाचं काय काम केलं असलं खरं बोल बाबा, खोटं बोलण्यानं लोकांचा घोळ होतोय, खरं बोललं तर अजिबात अडचण नाही. परंतु त्या तारळे गावामध्ये 17 कोटीचा आराखडा केलाय म्हणून सांगताय, पण प्रत्यक्षामध्ये 17 लाखाचं जरी काम केलं ते खरं खरं सांगितलं तर लोकांना आवडेल. लोकसभेमध्ये आपण काय केलं, प्रश्न मांडले किती, याच्यापेक्षा प्रश्न सोडवले किती आणि ते आमच्या उपयोगाचे किती, याचा प्रश्न मात्र आपण सगळेजण राधानगरी भोदरगड आजरा मतदारसंघातल्या सगळ्या लोकांनी विचारूया आणि मगच तुम्ही आमच्याकडे मतं मागायला या अशा पद्धतीची भूमिका घेऊन आजपासून आपण सर्वजण प्रचाराला लागूया.